नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची इडली आणि सोबतच खमंग अशी चटणी. साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, भगरीचा भात आपण नेहमी बनवतो. आज आपण इथे उपवासाची इडली बनवणार आहोत. ज्यांचा उपवास नाही ते सुद्धा आवडीने खातील आणि नेहमी बनवायला लावतील. चला तर मग इडली बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण इथे दोनच कच्च्या बटाट्यापासून इडली बनवणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे असे बटाटे घेतले, थोडेसे मातीचे होते म्हणून धुवून घेतले. आणि आता बटाट्याची वरची साल आपण सर्व काढून घेऊयात. बटाटा उकडून न घेता कच्चाच बटाटा घ्यायचा आणि बटाट्याची सर्व साल या पद्धतीने काढून घेऊयात. बटाटा कच्चा म्हणजे हिरवा असेल तर तो नाही घ्यायचा किंवा मोड आलेले बटाटेही नाही घ्यायचे. तर मध्यम असे दोन बटाटे घेतले आहेत आणि बटाट्याची सर्व साल काढून झाल्यावर आपण थोडंसं अजून एकदा पाण्यातून काढून घेऊयात. थोडीफार माती लागते साल काढताना, तर म्हणजे तीही निघून जाते म्हणून पाण्यातून एकदा धुवून पुसून घेतले. आणि बटाट्याच्या आता आपण लहान मोठ्या आकाराच्या फोडी करून घेऊयात. जास्त मोठ्याही फोडी करायच्या नाही, थोड्याशा मध्यम अशाच बटाट्याच्या फोडी करून घेऊयात. आता सर्व बटाट्याच्या फोडी चिरून झाल्यानंतर आता या बटाट्याच्या फोडी आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूयात. आणि सर्व बटाट्याच्या फोडी भांड्यात टाकल्यानंतर आता यात घालूया अगदी थोडंसं पाणी. बटाट्यातही आधी पाणी असतं म्हणून थोडंसंच पाणी घालायचं आणि मिक्सरला आता फिरवून घेऊयात. तर बारीक असं हे वाटून घेतलं, हे पहा, म्हणून सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं. आणि आता हा वाटलेला बटाटा आपण एका खोलगट भांड्यात टाकूयात. या भांड्याला थोडासा बटाटा अजून लागलेला आहे म्हणून अगदी थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकून सर्व मिक्स करून यात ॲड करूयात. आता यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण हे बाजूला ठेवूयात. आणि इथे मी एक वाटी एवढी ही भगर घेतली आहे किंवा वरई. काही ठिकाणी वरईचा तांदूळ किंवा भगर असंही म्हणतात. आता ही भगर आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली, निवडून घेऊयात. तशीही ही वरई मस्त अशी स्वच्छ आहे, अजिबात यात काडी कचरं किंवा काहीही नाही आहे, म्हणून आधी फक्त थोडंसं आळसून घेतलं, पाखडल्यासारखं केलं.
आणि त्यानंतर आता ही सर्व वरई मिक्सरच्या भांड्यात घातली आणि बारीक अशी ही वाटून घेतली. हवं तर तुम्ही बटाटा आधी वाटण्याऐवजी भगरही वाटून घेऊ शकता, म्हणजे बटाटाही काळा पडत नाही. पण दोन मिनिटातच मी हे वाटलं म्हणून आधीच बटाटा मिक्सरला फिरवून घेतला. तर थोडीशी ही भगर किंवा वरई जाडसर अशी ठेवायची, रवाळ ठेवायची. रवाळ अशी ही वाटून घेतली, जास्त रवाळही नाही किंवा जास्त बारीकही नाही, तर एकदम रवेदार अशी ही भगर वाटून घेतली. आणि आता आपण वाटलेल्या बटाट्याकडे वळूयात. तर एक दोनच मिनटं आपण हे झाकून ठेवलं होतं. यात घालूयात आता ही वाटलेली भगर किंवा वरई आणि यात घालूया आता दोन चमचे एवढं दही. गच्च दोन चमचे भरून इथे दही घातलं. एक वाटी भगरीसाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि दोन चमचे गच्च भरून दही आणि चवीनुसार मीठ घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर वाटलेल्या बटाट्यातच सुरुवातीला हे मिक्स करायचं, आधी पाणी घालायचं नाही, म्हणजे दहीही मग यात चांगलं फेटलं जातं, मिक्स होऊन जातं. तर आता हे एवढं असं ओलसर झालं आहे. तर आपण ज्या वाटीने भगर मोजून घेतली होती त्याच वाटीने पाणी घ्यायचं. बटाटा वाटताना तुम्ही जास्त पाणी घातलं असेल तर एक पाववाटी पाणी पुरेसं होतं. तर इथे मी एक पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलं आहे आणि आधी सुरुवातीला थोडंसं घातलं आणि नंतर थोडं थोडं दोन वेळा करून पाणी यात घालून चांगलं हे मिक्स करून घेतलं. म्हणजे जवळपास मला एक पाववाटी एवढं पाणी लागलं. आता सर्व मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवून एक वीस मिनटं हे मुरू देऊयात. पंधरा ते वीस मिनटं ते मुरतं आहे तोपर्यंत आपण इथे चटणी करून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाववाटी भाजलेले शेंगदाणे घातले. यातच घालूया आता दोन ते तीन हिरवी मिरची, किंवा तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाणही तुमच्या आवश्यकतेनुसार वाढवू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घालून ही जाडसर अशी चटणी वाटून घ्यायची, म्हणजे घट्टसर अशी चटणी वाटून घ्यायची. तर बारीक वाटून झाल्यानंतर अगदी मी थोडंच पाणी घातलं होतं म्हणून घट्टसर अशी चटणी तयार केली. चटणीत जास्त पाणी घालू नये. तर हे पहा अशी दाटसर चटणी ठेवली आणि या चटणीला आता आपण तडका देऊयात. तर एका कटल्यामध्ये फोडणी पात्रात मी पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे एवढे तेल घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले फुटू द्यायचे. चांगले जिरे तळतळले की त्यानंतर यात घालूया आता आपण अर्धा चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड. तर फोडणी पात्र खाली उतरवल्यावरच मगच मिरची पावडर घालायची, म्हणजे जास्त जळत नाही. आणि गरमागरम हा तडका या चटणीवर घालूयात. तर मस्त अशी ही चटणी दिसते, रंगही छान येतो या काश्मीरी मिरची पूडमुळे. आणि चटणी आपण थोडीशी बाजूला ठेवूयात आणि आता प्लेटला इडलीच्या प्लेटला तेल लावून घेऊयात. तर इथे आता आपलं इडलीचं पीठही मस्त असं मुरलं आहे. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही चटणीमध्ये थोडीशी वाटताना कोथिंबीरही घालू शकता. आता एकदा हे सर्व मिक्स करून घेऊयात. वाटलेले बटाट्याचं मिश्रण सर्व मिक्स झाल्यानंतर यात घालूया आपण इनो. तर एवढ्या मिश्रणासाठी मी अर्धा चमचा इनो घातलं.
आणि इनो मस्त यात मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स झाल्यानंतर आता इडलीच्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं, त्यातच आपण इडलीच्या खाच्यात हे पीठ घालूयात. सर्व मिश्रण घालताना थोडं थोडं ओतायचे, जास्त फुल इडलीचे खाचे भरायचे नाही, म्हणजे इडली फुगल्यावर अजूनच वरती येते. तर थोडंसं असं खाली ठेवायचं आणि थोडंसं उचलून असं टॅप करायचं, म्हणजे इडली एकसारखी फुगून वरती येते. त्याच पद्धतीने आपण दुसरीही प्लेट भरून घेऊयात. तर इथे आपण एक वाटी एवढी भगर भिजवली होती वरई, तर यात जवळपास पंधरा ते सोळा एवढ्या इडल्या तयार होतात. तर याच पद्धतीने आता आपण सर्व प्लेटी भरून घेतल्या आणि प्लेट ठेवताना हे पहा, जिथे इडली आहे ते तिथे इडली पात्राचे असे छेद आले पाहिजेत, म्हणजे जी वाफ असते ती अशी ही वरती या छेदमधून वरती निघून जाते. म्हणून इडलीवर इडली न ठेवताना छिद्रांवर इडली ठेवायची. आता प्लेटी ठेवून घेतल्यानंतर मी आधीच इथे अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवली होते इडलीच्या भांड्यात आणि पाण्याला उकळी आल्यावर मग ह्या प्लेटी ठेवूयात. आता यावर झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवर इडली होऊ देऊयात. आता एक दहा अकरा मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले तर आता तपासून पाहूयात सुरीच्या मदतीने. तर इडली मस्त फुगून वर आली आहे. तर हे पहा, क्लीन अशी ही सुरी निघाली, म्हणजे इडली आपली बरोबर अशी झाली आहे. आता सर्व प्लेटी खाली घेऊयात आणि थंड होऊ देऊयात. इडली मात्र थंड झाल्यावर मगच काढायची. चांगली इडली आता गार झाली आहे, आता काढूयात. तर मी चमच्याच्या मदतीनेच अशी काढून घेतली, पटकन निघाली. हे पहा, तुम्ही पाहू शकता इडलीच्या खाच्याला सुद्धा काही सुद्धा लागलेला नाही. नेहमी इडली बनवतो तशीच इडली झाली आहे आणि अजिबात कुठेही एक कण सुद्धा लागलेला नाही. दुसरी इडली दाखवते, हे पहा, दुसरी इडली सुद्धा अजिबात पात्राला लागली नाही. हाताने निघतील सहज, इतक्या पटकन मस्त इडल्या झाल्या, तुम्ही पाहू शकता. मी हाताने काढून घेतली. आता चौथी इडली हे पहा, कुठेही खाच्याला प्लेटला लागलेलं नाही. मी हाताने ओढून घेतली तरीसुद्धा एवढी मस्त इडली होते. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर सर्व इडल्या काढून घेतल्या आणि गरमागरम मस्त चटणीही, दिसायलाही ही चटणी जेवढी छान दिसते तेवढीच खायलाही टेस्टी लागते. कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता किंवा कढीपत्ताही तुमच्या आवडीनुसार. आणि गरमागरम इडली आपली उपवासाची तयार आहे. ज्यांचा उपवास नसेल ते सुद्धा आवडीने खातील, एवढी छान होते. तर इडलीचा कोरही पाहू शकता तुम्ही, अजिबात तुटला नाही किंवा चिरा गेल्या नाही. तर तोडून दाखवते इडली तुम्हाला, तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी अशी इडली झाली आहे आणि आतपर्यंत हिला अशी जाळी आली आहे. अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी इडली आतमध्येही पाहू शकता तुम्ही. अगदी प्रेस करतोय तर त्याच जागेवर इडली येते. इतकी मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार इडली तयार झाली आहे. चटणीसोबतही खूप छान अशी ही इडली लागते, तुम्ही पाहू शकता.
आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच उपवासाच्या चटपटीत पदार्थासोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.